कृष्णामाई बोरवेल. आमच्याकडे 4.5 इंच, 6 इंच आणि 6.5 इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच HDPE pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसून मिळतील. तसेच रस्त्यापासून 500 फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क 9422381263.
दक्षिण कोकणची काशी म्हणून संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशात परिचित असलेला श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा 8 मार्चला होते आणि या यात्रेनिमित्त आम्ही आहोत आता श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीमध्ये. आपण पाहतोय कुणकेश्वरच्या यात्रेचं खरं तर वैशिष्ट्य म्हणजे स्वयंभू श्रीदेव कुणकेश्वराचं दर्शन याची देही याची डोळा घेता येतं आणि या कुणकेश्वराच्या पायथ्याशी अक्षरशः लोळण घेत असलेला हा सागर आणि अर्थातच या समुद्राच्या तीरावर भरणारी श्री क्षेत्र कुणकेश्वरची यात्रा. या कुणकेश्वर यात्रेमध्ये यावर्षी 6 देवस्वाऱ्या येणार आहेत, ज्या देवस्वाऱ्या या ठिकाणी अभ्यंग स्नानासाठी देखील जातील श्रीदेव कुणकेश्वराची भेट झाल्यानंतर. त्याचप्रमाणे या वाळूवरती जी दुकानं आहेत ही दुकानं थाटण्यात आली आहेत. आपण पाहतोय हा संपूर्ण आता जो परिसर आपल्याला दिसतोय हा अवघ्या काही तासांमध्ये गजबजलेला परिसर म्हणून आपल्याला पाहायला भेटेल. एकूणच या समुद्रावरती मोठ्या संख्येनं दर्शन झाल्यानंतर भाविक भक्त जे आहेत या समुद्रावरती विरंगुळा करण्यासाठी जात असतात. एकूणच समुद्र श्रीदेव कुणकेश्वराच्या पायथ्याशी लोळण घेत असल्याचं चित्र आणि एकूणच या महाशिवरात्रीचं भक्तिमय वातावरण हे याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी आपल्याला श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीमध्ये येत्या 8 मार्च रोजी यावं लागेल आणि अर्थातच 10 मार्चला पवित्र समजलं जाणारं समुद्र तीर्थस्नान या ठिकाणी या समुद्रामध्ये त्याचा लाभ घेता येणार आहे. साईनाथ गावकर, kokanshahi, Kunkeshwar.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इन्स्टा.